हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आज ह्याचे ओरिओ बिस्किटचे मोदक बनवते. त्यासाठी हे तीन मग ह्याचे पुडे घेतले आहेत ओरिओचे. क्रीम बाजूला करून घेते अशी. अशी सर्व बाजूला करून घेते बिस्किट फोडून. सर्व काढून घेतली आहेत बिस्किटमधून मिळ हे क्रीम बाजूला केली आहे. इथे मी एक सुकं खोबरं घेतलं आहे, एक कवड. याचा हा काळा भाग वरचा काढून घेते, सगळा काढून घेते. काळी वरची साल काढून घेतली आहे. आता हे बारीक तुकडे करून हे मिक्सरमध्ये लावते. हे बघा, आणि हा तुकडा कमी केला आहे आणि फक्त एवढं घेतलं आहे. तर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते तुकडे करून. खोबरं बारीक करून घेतलं आहे बघा मिक्सरमध्ये. हे बघा, एकदम बारीक केलं आहे सुकं. एका भांड्यामध्ये काढून घेते सगळं खोबरं. बिस्किटं मोडून घेते. सर्व असे बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये लावून घेते. एकदम पावडर करून घेते त्याची. हे बघा, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं लावलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घेते, एकदम बारीक पावडर कशी.
हे बघा, बारीक करून घेतली पावडर. आता पुढची कृती करते. ह्या क्रीममध्ये हे खोबरं टाकून घेते, थोडं मिक्स करते. मिल्क पावडर आणि जसं लागेल तसं दूध घालून घेते. क्रीममध्ये हे पूर्ण दहा रुपयाचं पॅकेट याच्यामध्ये मिक्स केलं आहे क्रीममध्ये आणि ते खोबरं सर्व. आता यामध्ये थोडं थोडं दूध लागेल तसं घालून मी मळून घेते, गोळा तयार करते. हे सगळं मळून घेतलं आहे आणि हे अकरा गोळे कर केले आहेत. आणि इथे मी एक मोदक पात्र घेतलं आहे बघा, याला मी तूप लावून घेते थोडं, चिकटू नये म्हणून. यामध्ये एक गोळी घालते क्रीमची.
ते हे हळू उघडते साचा. बघा किती छान बघा झालाय. अशाच प्रकारे मी बाकीचे करून घेते मोदक. एकदम सोपी, साधी, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आज सातवा गणपतीचा सातवा दिवस आहे, नैवेद्य म्हणून बघा. हे बाकीचे पण असेच करून घेते. ओरीओ बिस्किटपासूनचे मोदक कसे झाले नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.